म्हणजे शिवसेना भाजप युती मिळून 5 उमेदवार माझ्यासमोर आहेत. माझ्यामध्ये विभागणी कुठेच नाही, विभागणी त्यांच्यामध्ये आहे, माझ्यामध्ये कुठेही विभागणी नाही. आता हे 10 वर्षे हे आहेत, यांच्याकडून कोणतेही कामं या मतदारसंघात झाले नाही आणि म्हणून यांची हॅट्रिक तोडण्याची जबाबदारी मतदारांनी मला या ठिकाणी दिली. अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं झाली, ती निकृष्ट दर्जाची झाली. टेक्निकल माणसांना किंवा टेक्निकल ठेकेदारांना कामं न देता कार्यकर्त्यांमध्ये कामं वाटून आणि त्याच्यातून निकृष्ट दर्जाची कामे करणे हा जो काही उद्योग आहे. आणि शहरामध्ये जे अवैध धंदे आहेत, मग तो दारू, सट्टा, पत्ता, गोटली, चक्री, हे जे अनेक व्यवसाय जे 2 नंबरचे चालतात, या शहरामध्ये गुंडगिरीला प्रोत्साहन मिळत आहे.
आदाब, जय हिंद. आप देख रहे हैं NEWS ANY TIME. मैं हूं फारूक शाह नोमानी और इस वक्त मैं भडगांव पाचोरा मतदार संघ में उपस्थित हूं, जहां पर मेरे साथ माजी आमदार तथा अपक्ष उम्मीदवार श्री दिलीप ओंकार वाघ साहब, इनसे हम आज चर्चा चुनाव की इस खास कार्यक्रम में उनसे चर्चा करेंगे. वाघ साहब, आपका सबसे पहले मैं NEWS ANY TIME में आपका स्वागत करता हूं. बरं साहेब, विरोधकांकडून काही असं एक चर्चेला उदाहरण आलेलं आहे की आपण अपक्ष उमेदवारी दाखल केली म्हणून कुठेतरी मतांचे विभाजन होऊन एका तिसऱ्या पक्षाला त्याचा फायदा होऊ शकतो, आपल्याला काय वाटतं?
विभाजनाचं सरळ गणित तुम्हाला मी सांगतो की आज <clears throat> जे काही उमेदवार माझ्या समोर दिसत आहेत, शिवसेना एक होती ती अ ब झाली, शिवसेना भाजप युती होती, म्हणजे शिवसेनेचे अ मध्ये किशोर पाटील उमेदवार झाले शिंदे सेनेचे, उबाठाचे उमेदवार झाले वैशालीताई सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टी त्यांची युतीमध्ये होती त्याचे उमेदवार झाले अमोल शिंदे बंडखोर आणि त्यांचे एक दुसरे अजून भाजपचे निळकंठ पाटील आणि जे प्रतापराव पाटील आहेत अपक्ष ते देखील शिवसेनेत होते. म्हणजे शिवसेना भाजप युती मिळून 5 उमेदवार माझ्यासमोर आहेत आणि मी फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचा एक पुरोगामी विचारसरणीचा एक कार्यकर्ता त्यांच्या समोर उभा आहे. माझ्यामध्ये विभागणी कुठेच नाही, विभागणी त्यांच्यामध्ये आहे, माझ्यामध्ये कुठेही विभागणी नाही. इथे काँग्रेसचा उमेदवार नाही, काँग्रेसचा बंडखोर देखील या ठिकाणी नाही आणि म्हणून मला सहज शक्य आहे की पुरोगामी विचारसरणीचे मतदार माझ्याकडे वळतील आणि या ठिकाणी मला यश येईल.
बरं साहेब, भाजपतर्फे एक नारा लावला जातोय, बटेंगे तो कटेंगे, याविषयी आपलं काय मत आहे?
त्यांचं हे नेहमीच आहे. लोकसभेची निवडणूक असो किंवा विधानसभेची निवडणूक असो, मग ते वेगवेगळे इश्यूज त्या ठिकाणी येतात. मग कधी आपण पाहिलं असेल मागच्या काळात वेगवेगळे धार्मिक विषय करून किंवा ह्या ज्या गोष्टी असतात ते पुढे आणण्याचं काम त्या ठिकाणी आणतात.
बटेंगे वगैरे जे काय असतं ना, हा विषय आपल्या ह्या विधानसभेच्या निवडणुकी स्थानिक मुद्द्यांवर ही निवडणूक असते. त्याच्यामुळे त्यांनी अशा काहीतरी वोट जिहाद पण मागे काहीतरी म्हटलं होतं. अशा गोष्टींना या निवडणुकीमध्ये काही महत्त्व दिलं जाणार नाही. मला खात्री आहे की हा मतदारसंघ तसा पारंपरिक पुरोगामी विचारसरणीचा मतदारसंघ राहिलेला आहे आणि अनेक वेळा या ठिकाणी समाजवादी पार्टी असेल, जनता दल असेल, जनता पार्टी असेल किंवा माझे वडील नंतरच्या शेवटच्या काळात अपक्ष असतील, अशा विचारांना मानणारा हा मतदारसंघ आहे. आणि म्हणून ह्या ज्या गोष्टी तुम्ही मला सांगतायत याच्यामध्ये काही तथ्य नाही. निश्चितपणानं अशा गोष्टींकडे आमचा मतदार लक्ष देणार नाही.
सर साहेब, भडगाव पाचोरा खूप मोठा मतदारसंघ मानला जातो आणि याच्यामध्ये जी लढत आहे ती चुरशीची लढत ही मानली जात आहे. आता महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये आपण एक अपक्ष उमेदवार म्हणून आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर आपण स्वतःला किती सुरक्षित मानता?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाकडून उमेदवारी मागितलेली होती, परंतु काही अडचणींमुळे ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला गेली. मी शरदचंद्रजी पवार साहेबांची आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतलेली होती. तर त्यांना सूचना म्हणजे त्यांना ही कल्पना दिली होती की ही जागा राष्ट्रवादीला घ्यायला पाहिजे, परंतु ती उबाठाला गेल्यामुळे आणि त्यामध्ये वैशाली ताई सूर्यवंशी यांना जी उमेदवारी मिळाली आहे आणि शिंदे गटाकडून किशोर पाटील यांना उमेदवारी मिळालेली आहे, ते एक परिवारात हे तिकीट गेलेलं आहे. म्हणजे एकाच कुटुंबात बहीण आणि भावाला ते तिकीट गेलेले आहे. दोघंही पक्षांनी दुसऱ्या कोणाचा विचार त्या ठिकाणी केला नाही आणि म्हणून दोघं तीन तीन पक्षाची आघाडी, तीन तीन पक्षाची महायुती असं 6 पक्ष मिळून एका कुटुंबात उमेदवारी देतात. त्याच्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र अशी नापसंती होती. जनतेमधून प्रतिक्रिया आल्या आणि त्यांनी जनतेमधूनच आणि कार्यकर्त्यांमधून उत्साह दिसून आला की आपण उमेदवारी केली पाहिजे. आणि याच्यापूर्वी देखील आमचा पारंपरिक, जसं मी मागे म्हटलं की पारंपरिक मतदार आमचा गेल्या 60-70 वर्षापासून या ठिकाणी जोडलेला आहे आणि 35-40 हजार मतं कशी मला या ठिकाणी मिळतात आणि काही कार्यकर्त्यांच्या मेहनतीने आम्ही त्या ठिकाणी यशापर्यंत पोहोचू इथपर्यंत आम्ही मतं मिळवणार आहोत. लोकांना आता बदल पाहिजे. गेल्या 25 वर्षा 2000 म्हणजे 99 2000ची निवडणूक झाली तेव्हापासून तर 2024 पर्यंत 5 वर्षाचा माझा काळ वगळला तर सतत या कुटुंबाकडे 20 वर्षाची सत्ता राहिलेली आहे. आताचे आमदार 10 वर्ष आणि यांचे काका 10 वर्ष. त्यांचे काका जेव्हा 10 वर्ष होतं तेव्हा आम्ही 9 मध्ये त्यांना पराभूत केलं आणि त्यांची हॅट्रिक रोखली. आता हे 10 वर्ष हे आहेत, यांच्याकडून कोणतेही कामं या मतदारसंघात झाले नाही आणि म्हणून यांची हॅट्रिक तोडण्याची जबाबदारी मतदारांनी मला या ठिकाणी दिली.
तर मागील 5 वर्षामध्ये आपल्याला काय अपेक्षित होतं, जे भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही असं आपल्याला वाटतं?
गेली 10 वर्षापासून या ठिकाणी आताचे जे आमदार आहेत किशोर पाटील या ठिकाणी आमदार म्हणून आहेत आणि महत्त्वाचे जे ज्वलंत प्रश्न आहेत त्याकडे या लोकांनी दुर्लक्ष केलेलं आहे. विशेषतः पाचोरा शहर आणि भडगाव शहर आणि काही पाचोरा भडगाव तालुक्यातील प्रमुख शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याची फार मोठी अडचण या ठिकाणी आहे. आज पाचोरा शहराला आज आता पावसाळ्यामध्ये किंवा आता हिवाळा लागतोय, या दिवसांमध्ये सुद्धा 8 ते 10 दिवसाआड पाणी मिळत आहे. भडगाव शहरामध्ये बाजूला गिरणा वाहते, परंतु शहराला सुद्धा त्या भडगावला 8 दिवसाआड पाणी मिळतं आणि म्हणून पिण्याच्या पाण्याचा कायम सोर्स गेली 10 वर्ष हे लोक या ठिकाणी करू शकले नाही. कधी म्हटलं वाघरूवरून आम्ही पाणी आणू, कधी म्हटलं गिरणीवरून आम्ही पाणी आणू. कुठलीही योजना 10 वर्ष फार मोठा काळ असतो आणि या काळामध्ये हे लोक हे काम करू शकले नाही. युवकांसाठी क्रीडा संकुल तरुणांसाठी मी भडगावला सुरू केलेलं होतं माझ्या कार्यकाळात 9 ते 14मध्ये, परंतु 14 ते 24मध्ये भडगावचं क्रीडा संकुल अजून पूर्ण नाही. पाचोऱ्यामध्ये क्रीडा संकुल अजून काहीच म्हणजे आता भूमिपूजन झालं असं म्हणतात, परंतु प्रत्यक्षात काही दिसत नाही. आणि म्हणून शहरामध्ये जे फिल्ट्रेशन प्लॅन्ट बसवण्याचं काम होतं ते माझ्या कार्यकाळात सुरू झालं, परंतु ते पूर्णत्वास आणून त्यांच्या हातामध्ये नगरपालिका देखील होती, परंतु ती पूर्णत्वास न येता अजूनपर्यंत पाचोरा शहरामध्ये किंवा भडगाव शहरामध्ये लोकांना फिल्ट्रेशनचं पाणी उपलब्ध नाही किंवा मिळत नाही. असे अनेक प्रश्न आहेत. स्वच्छतेचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, भुयारी गटारींचा या ठिकाणी त्यांनी बोलबाला केला, परंतु अनेक ठिकाणी शहरामध्ये त्याचे चेंबर उखडून पडलेले आहेत. पाणी वितरण व्यवस्था म्हणजे गटारीचं जे पाणी असतं ते व्यवस्थितपणे जात नाही आणि म्हणून ते देखील स्कीम फेल झालेली आहे. असे अनेक कामं आहेत की शहरामध्ये त्यांनी काही ओपन स्पेस डेव्हलप करण्यासाठी घेतल्या, परंतु त्या जवळच्या कार्यकर्त्यांना दिल्यामुळे त्या ठिकाणी टेक्निकल माणसं नेमले गेले नाहीत, योग्यरित्या काम झालं नाही आणि म्हणून ते कामंसुद्धा निकृष्ट दर्जात झाले. या भडगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचं 3 चौकांमध्ये नामकरण झालं, त्यांचे फलक त्या ठिकाणी लावण्यात आले, परंतु वेळोवेळी मागणी करून सुद्धा या थोर पुरुषांचे पुतळे त्या ठिकाणी परवानग्या घेऊन किंवा रितसर त्या ठिकाणी ते बसवण्यात आले नाही.
आणि सर, जर का आता जनतेने जर का आपल्याला जर संधी दिली तर जनतेने आपल्याकडून काय अपेक्षा ठेवावी?
अपेक्षा हेच, मी त्याला सांगितलं की मी फिल्ट्रेशन प्लॅन मंजूर करून कामाला सुरुवात केली, यांनी लोकांना फिल्टरचं पाणी अजून शहराला, पाचोरा शहराला दिलं नाही. भडगावमध्ये देखील तोच प्रश्न आहे, ग्रामीण भागामध्ये तेच प्रश्न आहे. जलजीवनमध्ये त्यांनी काही कामं मंजूर करून आणली, अजूनपर्यंत कोणतेही जलजीवनची कामं पूर्णत्वास या मतदारसंघामध्ये आले नाहीत. अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं झाली, ती निकृष्ट दर्जाची झाली. टेक्निकल माणसांना किंवा टेक्निकल ठेकेदारांना कामं न देता कार्यकर्त्यांमध्ये कामं वाटून टक्केवारी जमा करणे आणि त्याच्यातून निकृष्ट दर्जाची कामे करणे हा जो काही उद्योग आहे. आणि शहरामध्ये जे अवैध धंदे आहेत, मग तो दारू, सट्टा, पत्ता, कुठली चक्री, हे जे अनेक व्यवसाय जे दोन नंबरचे चालतात शहरामध्ये, गुंडगिरीला प्रोत्साहन मिळत आहे. गुंडगिरीचं आणि या अवैध धंद्याचा उत्सव आहे की काय, अशी या पाचोरा भडगाव शहराची अवस्था झालेली आहे. रेती माफिया तयार झालेली आहे. त्यामुळे लोकांना आता बदल हवा आहे आणि तो बदल निश्चितपणाने या ठिकाणी घडणार आहे आणि तो घडून आमच्यासारख्या पुरोगामी विचारसरणीच्या आणि या पाचोऱ्याचं आणि भडगाव तालुक्याचं मतदारसंघाचं एकूण तालुक्याचं वातावरण तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी लोक पसंती देतील अशी आम्हाला खात्री आहे.
आणि साहेब, युवकांना विशेष म्हणजे देशाच्या पाठीचा कणा म्हटलं जातं, युवकांसाठी आपलं काय असणार आहे, आपलं विजन काय आहे, युवकांसाठी काय संदेश देणार?
आता मी तेच सांगितलं की युवकांसाठी यांनी मागच्या काळामध्ये क्रीडा संकुल यांनी काही केले नाही. गावोगावी अभ्यासिका करायला पाहिजे होत्या, त्या झाल्या नाहीत. वाचनालयासारखं काही MPSC UPSCचे परीक्षा द्यायला ग्रामीण भागातील पोरं शहरामध्ये येतात, त्यांना चांगली व्यवस्था नाही किंवा ग्रामीण भागामध्ये ती व्यवस्था व्हायला पाहिजे होती युवकांसाठी, ती झाली नाही. काही गावांमध्ये त्यांनी व्यायामाचं साहित्य दिलं, ते उघड्यावर काहीतरी ओपन पेसमध्ये ठोकून दिलं आणि ओपन जिम म्हणून त्यांनी त्या ठिकाणी पैसा, तो सगळा पैसा वाया गेलेला आहे. कुठेतरी जिम करायची तर व्यवस्थित झाली पाहिजे, कुठेतरी अभ्यासिका केली तर ती व्यवस्थित झाली पाहिजे. परंतु या सगळ्या कामांकडे, युवकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष झालं आणि या सगळ्या गोष्टींकडे त्यांनी सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं असं म्हणायला काही हरकत नाही. कारण की यांना युवक फक्त निवडणुकीच्या काळामध्ये वापरण्यासाठीच युवक तरुण आहे असं त्यांना वाटतं आणि म्हणून युवकांना योग्य दिशा देण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये या तालुक्यामध्ये व्यायामशाळा असेल, अभ्यासिका असेल किंवा वेगवेगळ्या पोलीस भरती, मिलिटरीच्या काही भरत्या असतात, यांना प्रशिक्षित किंवा प्रशिक्षण देण्यासाठी आम्ही वेगवेगळे कॅम्प या ठिकाणी घेऊ आणि त्यांना चांगलं प्रोत्साहन देण्यासाठी चांगल्या योजना राबवण्याच्या दृष्टीने काही काही कंपन्यांना बोलवून आम्ही त्या ठिकाणी त्यांना नोकरीच्या संध्या, ज्यांचं काही ITI झालं असेल, काही वेगवेगळे कोर्सेस झाले असतील, त्यांना कसं नोकरीला आपल्याला काही मदत करता येईल का, त्यासाठी देखील आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न केले जातात.
तर हे आमच्यासोबत चर्चा चुनाव की या कार्यक्रमामध्ये आमच्यासोबत चर्चा करत होते भडगाव पाचोरा विधानसभेचे अपक्ष उमेदवार श्री दिलीप ओंकार वाघजी हे आमच्यासोबत यांनी चर्चा केली आणि आपला अमूल्य वेळ त्यांनी आमच्यासाठी काढला, यासाठी आम्ही यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत राहा NEWS ANY TIME.